नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललं आहे 16वं, प्राणशक्तीची जागृती. श्री ज्ञानेश्वर मुळात ज्ञाननाथच होते, म्हणजेच आदिनाथ शंकरांपासून प्रारंभ झालेल्या नाथ परंपरेतील एक सिद्ध होते. त्यांची परंपरा अशी आहे: आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहनीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञाननाथ. नाथपंथात जितेंद्रिय संन्यस्त वृत्तीच्या साधकास प्राणशक्ती कुंडलिनी जागृत करण्याची दीक्षा दिली जात असे. तसेच या संप्रदायात एक गुरु आणि एक शिष्य अशी परंपरा होती. पण श्री ज्ञानेश्वरांनी मात्र एकच शिष्य न करता भगवद्गीतेवर निरूपण करण्याच्या निमित्ताने साऱ्या जगासमोर ज्ञानाचं भांडार भावकाव्याच्या देखण्या माध्यमातून खुलं केलेलं आहे. अर्थातच तरीही त्याचा लाभ खरे मुमुक्षूच घेऊ शकतील हे जाणून ते म्हणतायत, 28वी ओवी आहे अध्याय 6व्यातली, जीही आत्मबोधाची या आवडी, केली स्वर्ग संसाराची कुरोंडी, ते वाचूनी येथींची गोडी नेणती आणीक. अर्थ असा आहे की योगाभ्यासाला सुरुवात केल्यानंतर अनेक सिद्धी प्राप्त होऊन स्वर्गसुख, ऐहिक सुख मिळू शकतं. पण ज्यांना आत्मज्ञानाची खरी आवड असते असे योगी त्या सिद्धींच्याकडे, स्वर्गसुखाकडे, अगदी संसार सुखाकडे पाठ फिरवून आत्मसुखासाठी लौकिक सुख ओवाळून टाकतात. त्यांना आत्मानुभूतीविना इतर कशाचीही गोडी नसते. ऐहिक सुखाची आसक्ती नसणाऱ्यांनाच ज्ञानेश्वरीतला ज्ञानानंद मिळू शकेल. भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाच्या अखेरीस या देहीचं ब्रह्मत्व पावण्यासाठी उल्लेखलेल्या ध्यानयोगाचं विस्तारपूर्वक वर्णन 6व्या अध्यायात आलेलं आहे. एकाग्र आणि निर्विघ्न ध्यान होण्यासाठी योग्य जागा, योग्य आसन आवश्यक आहे. त्यानुसार गीते शुचौ देशे हा शब्द आलेला आहे. त्याचं विवरण करताना श्री ज्ञानेश्वरांनी वर्णन सौंदर्याचा नमुना सादर केलेला आहे. ते म्हणतात, योग साधनेसाठी असं शांत रम्य स्थान असावं की जिथे अभ्यासच आपण आपल्याला करवून घेईल.
जिथे विषयासक्तासही वैराग्याची गोडी लागेल. ते स्थान लोकांच्या येण्या जाण्याने वही वाटलेलं नसावं. दाट वनराजीने तिथे ऊनही सौम्य व्हावं, पण तिथे श्वापदांची, भ्रमर, राघूंचीही गर्दी नको. तिथे पाणी जवळ असावं. पाण्याजवळचे 2-4 हंस, चक्रवाक, एखाद्या वेळी कोकिळ असला तरीही चालेल. पुढे ते म्हणतायत 178व्या ओवीत, निरंतर नाही तरी आली गेली काही, होतू का मयुरेही आम्ही ना न म्हणो. अर्थ, श्री ज्ञानेश्वर म्हणतायत अगदी नेहमीच नको, पण कधीतरी येऊन जाऊन असलेल्या मोरांना आम्ही नाही म्हणणार नाही. त्या ध्यानयोगस्थानी सहज दृष्टीस न पडणारं एखादं शिवालय किंवा एखादा मठ असावा. अशा त्या एकांत स्थानी साधकाने आपलं मन स्थिर राहतं आहे की नाही याची खात्री करून मगच आसन मुद्रेत बसावं, असं श्री ज्ञानेश्वरांचं सांगणं आहे. भावर मृगादिकांचं चर्म आणि त्यावर वस्त्र घालून आसन तयार करावं. अशा आसनाचं विवेचन गीतेतही व्यवस्थित आहे. पण ते तसं का असावं याचं कारण श्री ज्ञानेश्वर सांगतायत, फार उंच नसल्यामुळे अंग हलणार नाही आणि फार सखल नसल्यामुळे भूमिदोषही लागणार नाही. अशा आसनावर बसल्यावर प्रथम सद्गुरू स्मरण करावं असं श्री ज्ञानेश्वर आवर्जून सांगतात. सद्गुरू स्मरणाखेरीज मीपणा जात नाही. 187व्या ओवीत ते म्हणतायत, तैसे स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे, जव कठीणपण विरे अहंभावाचे. सद्गुरूंचं आदरपूर्वक स्मरण करताच आपण अंतर्बाह्य सात्विक भावाने भरून जातो आणि अहंकाराचं काठिण्य विरायला लागतं. सद्गुरू चिंतनाने इंद्रियांची रग मोडते, हृदयात मनाची घडी घातली जाते आणि त्यानंतर ज्या मुद्रेत अंग स्वतः स्वतःला सावरून घेतं त्या मुद्रेची थोरवी श्री ज्ञानेश्वरांनी सूक्ष्म तपशिलासकट सांगितलेली आहे. मान, पाठ आणि डोकं एका सरळ रेषेत करून निश्चलतेने स्वतःच्याच नासिकाग्रावर दृष्टी ठेवून मन शांत आणि निर्भय ठेवून मला सर्वस्व मानून माझं ध्यान करावं असं भगवद्गीतेत भगवंतांनी म्हटलेलं आहे. तो अध्याय आहे 6वा, श्लोक आहे 12, 13 आणि 14वा. त्या श्लोकांच्या आधाराने श्री ज्ञानेश्वरांनी कुंडलिनी महायोगाची लोकविलक्षण वाटचाल कमालीच्या वेधकतेने आणि अनुभवजन्य साक्षेपाने साद्यंत वर्णन केलेली आहे. असं वर्णन त्या वाटचालीच्या साक्षात अनुभूतीशिवाय आणि तिथे रुळल्याशिवाय करता येणं शक्यच नाही आहे.
आसनावर कसं बसावं याचं सूक्ष्म वर्णन श्री ज्ञानेश्वर करतायत. त्यांनी वर्णन केलेल्या वज्रासनाने साधनेस उत्तम सुरुवात होऊन मूळबंध, उड्डियान बंध आणि जालंधर बंध बरोबर लागतात. मूलबंध म्हणजे गुदद्वाराचं आकुंचन करून अपान वायू वर ओढणं. उड्डियान बंध म्हणजे बेंबीजवळचं पोट आत खेचणं. जालंधर बंध म्हणजे नाकाच्या शेंड्यावर दृष्टी लावित असताना मान वाकून हनुवटी छातीवर टेकणं. शरीरातील एखाद्या विशिष्ट भागातून वायू खेचून घेऊन दुसऱ्या एखाद्या भागात स्थिर करण्यासाठी या यौगिक बंधाचा उपयोग होतो. मूळ बंधामुळे अपानवायू मागे वळतो. तो शरीरातील कफ, पित्त, धातुदोष आणि अतिरिक्त मेद यांचा थारा राहूच देत नाही. त्याचवेळी योगी करीत असलेल्या प्राणायामात दीर्घ कुंभक होतो. प्राण म्हणजे वायू आणि आयाम म्हणजे निरोध. श्वास आणि उच्छ्वास यांच्या स्वाभाविक गतीवर नियंत्रण करणं म्हणजेच प्राणायाम आहे. पूरक, कुंभक आणि रेचक या तिघांच्या नियमनामुळे प्राणायाम होतो. बाहेरचा वायू नासापुटाने उदरात भरून घेणं याला म्हणतात पूरक. आत घेतलेला वायू उदरात धारण करून ठेवणं याला म्हणतात कुंभक. उदरातील वायूला नासापुटाने बाहेर सोडणं याला म्हणतात रेचक. श्री ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेल्या या सिद्ध योगाच्या साधनेत दीर्घ कुंभक होऊन प्राणवायू आणि अपानवायू हे दोन्हीही एकवटतात. त्यांच्या उभेने कुंडलिनी शक्ती जागृत होते. एरवी ती नाभीजवळ सुप्तावस्थेतच असते. आपण आपल्या इंद्रियांच्या बाह्य संवेदनांनाच फक्त सत्य मानतो. या इंद्रियांना कैयात ठेवणाऱ्या, प्राणक्रियांवर ताबा मिळवलेल्या आणि मीपणाच्या संकुचित पकडीतून बाहेर पडलेल्या योग्यांच्या अतींद्रिय संवेदनाची आपण कल्पनाही करू शकत नाही. श्री ज्ञानेश्वरांनी सुरुवातीलाच कबूल केल्याप्रमाणे बोली अरूपाचे रूप दाखवलेलं आहे. जागृत झालेल्या अमृत अगम्य अशा कुंडलिनी शक्तिदेवतेचं ते वर्णन करतायत. त्यासाठी आपण ऐकणार आहोत 222, 223 आणि 224वी ओवी अध्याय 6व्यातली. नागाचे पिले कुंकुमे नाहले, वळण घेऊनी आले सेजे जैसे. तैशी ते कुंडलिनी मोटकी औठ वळणी, अधोमुख सर्पिणी निजैली असे. विद्युल्लतेची विडी वन्नी ज्वाळांची घडी, पंधरेयाची चोखडी घोटीव जैशी.
तिन्हीचा अर्थ एकदमच सांगते. जणू कुंकवाने न्हायलेलं नागाचं पिल्लू वेढे घेऊन जसं निजावं त्याचप्रमाणे बरोबर 3.5 वेढे घातलेली ती कुंडलिनी रूपी नागिण खाली तोंड करून निजलेली असते. विजेची वाटोळी कडी असावी ना, किंवा अग्निज्वाळेची घडी घातलेली असावी किंवा शुद्ध सोन्याचे घोटीव वळं असावं, असं त्या कुंडलिनी शक्तीचं तेज असतं. अशी ही तेजस्वी प्राणशक्ती वज्रासनाने सावध होते आणि शरीरातील पृथ्वीतत्व आणि जलतत्व खाऊन टाकते. म्हणजेच योगी पार्थिवतेच्या अर्थात जडत्वाच्या आणि रस रस म्हणजे आसक्तीच्या बंधनातून मुक्त होतो. पुढची ओवी घेऊया 240वी. ऐसी दोन्ही भूते खाये ते वेळी संपूर्ण धाये, मग सौम्य होऊनी राहे सुषुम्ने पाशी. अशा प्रकारे कुंडलिनी शक्ती पृथ्वी आणि आप ही शरीरातील दोन्हीही महाभूत खाऊन टाकते आणि नंतर सुषुम्ना नाडीपाशी सौम्य होऊन राहते. म्हणजे शांत, शांत म्हणजे सीमित आणि अनंत यांना जोडणारा दुवाच म्हणता येईल. ही नाडी पाठीच्या कड्यात इडा आणि पिंगला या दोन नाड्यांच्या मधल्या पोकळीत असते. कुंडलिनी प्राणशक्ती ज्यावेळी अधोमुख होऊन सुप्तावस्थेत असते त्यावेळी जीव बहिर्मुख होऊन इंद्रिय विषयात गोडी घेतो. पण ज्यावेळी जीव अंतर्मुख होऊन आत्मचिंतनात निमग्न होतो तेव्हा प्राणशक्ती कुंडलिनी ऊर्ध्वगामिनी होते. त्यावेळी देहभाव विरत जातो. सुषुम्नेतून प्राणाचं अनंताशी नातं जुळू लागतं आणि म्हणूनच विश्वात्मक झालेल्या सर्व संतांच्या वाङ्मयात या अतींद्रिय अनुभवाचे पडसाद असतातच असतात. एक देशित्वाकडून सर्व देशित्वाकडचा हा प्रवास वायुतत्वावर ताबा मिळाल्यामुळेच घडतो. तेजोमय कुंडलिनी वायुरूप होते. स्वतःच्या आनंद स्वरूपाचा जो प्रत्यय ते सतरावियेचे अमृत या प्राणशक्तीच्या मुखी पडतं आणि यानंतर योग्याला लाभणारं नवरूप श्री ज्ञानेश्वरांनी अतीव अशा सौर रसतेने रंगवलेलं आहे. 253 आणि 254वी ओवी आपण ऐकूयात. मग काश्मीरीचे स्वयंभ का रत्नबीजा निघाले खोंब, अवयव कांतीची भांब तैसे दिसे. नातरी संध्या रागीचे रंग काढून वळिले ते अंग, की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळिले.
मग जणू काही मूर्तिमंत स्फटिकच असावा किंवा रत्नरूप बीजास अंकुर फुटावा त्याप्रमाणे योग्याच्या अवयवांच्या कांतीची शोभा दिसते. किंवा संध्याकाळच्या आकाशातील रंग काढून बनवलेली मूर्ती असावी असं त्याचं अंग दिसतं. हा योगी म्हणजे आत्मज्योतीचं शुद्ध लिंगच आहे. सोन्याच्या झाडाला पालवी फुटून त्याला रत्नांची नवी कळी यावी तसे या योग्याची नखं होतात. हिऱ्यांच्या रांगेसारखे त्यांचे दात असतात. माणिकांच्या कणाप्रमाणे त्याचे रोमांच दिसतात. तर भरल्या मोत्यांमुळे शिंपला जसा उखलतो ना, तशी त्याची दृष्टी पापण्यात न मावता आकाशव्याप्त. हा योगी समुद्र पलीकडचंही पाहू शकतो, मुंगीचं मनोगतही ओळखू शकतो. अशी सर्वात्मकता प्रदान करणाऱ्या जागृत प्राणशक्तीच्या अद्भुत रम्य कहाणीचा श्री ज्ञानेश्वरांनी वर्णिलेला उत्तरार्ध आपण यानंतर बघणार आहोत. पण आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.